नमस्कार, एम के न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अश्रुंचे झाले आनंदाश्रू एकल महीलांच्या महिला दिन कार्यक्रमात. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त एकल महिलांसाठी मोठ्या हर्ष, उल्हास व सन्मानाने कार्यक्रम घेण्यात आला. त्यांचे आयोजन सामाजिक कार्यकर्त्या व राष्ट्रीय मानवाधिकारांच्या शहराध्यक्षा नेहा कुडिया, ओबीसी संघाच्या जिल्हाध्यक्ष राणी पंडित व सामाजिक कार्यकर्त्या अश्विनी सांगळे यांनी हा कार्यक्रम घेतला होता. यावेळी एकल कार्यक्रमात वीस एकल महिलांचा त्या एकट्या असून घर सांभाळून काम करतात, याबद्दल त्यांचा फेटा बांधून सन्मान करून सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून रणरागिणी ग्रुपच्या अध्यक्ष रेणुका वराडे, सानप व सामाजिक कार्यकर्त्या संध्याताई मेढे यांच्यासह जयाताई पालवे, मीना रणशूर, निर्मला कुडिया, नमिता म्हस्के, ललिता मुदिगंती आदी मान्यवर उपस्थित होत्या. कार्यक्रमात सर्व महिला फेटे बांधून, नारळ व पुष्प देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. नेहा कुडिया, राणी पंडित, अश्विनी सांगळे यांनी प्रत्येक महिलाचा मान सन्मान करत त्यांना श्रीफळ व पुष्प देऊन कार्यक्रमाची सांगत केली. यावेळेस अनेक स्त्रियांनी आपले मनोगत व्यक्त केले. एम के न्यूजसह प्रतिनिधी महेश कांबळे, अहिल्यानगर.
खूप आभार सर्वांचे. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. महिला म्हणजे कसं झालं की प्रत्येक जण फोन करते, आपल्याला उद्या ही पार्टी करायची, आपल्याला उद्या हॉटेलला जायचंय, आपल्याला उद्या खूप धमाल मजा मस्ती करायची. कालपासून सतत कॉल चालू होते. पण माझ्या मनात राणीताई पंडित आणि अश्विनी सांगळे मॅडमच्या मनात एक विषय आला की ठीक आहे, आपण सामान्य महिला आहोत म्हणून आपण जाऊ शकतो, पण माझ्या अशा पण काही माता भगिनी आहेत ज्या अजूनही संकोच करतात. ते त्या म्हणतात ते नाही, आम्हाला धाडसच होत नाहीये पुढे जायचं, नाही ताई आम्ही या गोष्टी केल्याच नाही, मग आम्ही कसं जाणार, नाही ताई आज आम्ही एकटेच आहोत. असं नाहीये. हा विचारच मला सगळ्यांच्या मनातून काढायचा आहे की तुम्ही एकट्या नाहीये, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. मला फक्त एकच गोष्ट बोलायची की कधी स्वतःला एकटं समजू नका, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत, तुमच्या सोबत नेहमी राहू. आणि मग त्यामुळे आम्ही विचार केला की तुमच्या सर्वांसोबतच आम्हाला हा महिला दिन साजरा करायचा आहे, कारण की याच्यापेक्षा मोठी पार्टी माझ्यासाठी तरी कुठलीच नसू शकते. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हाच माझा आजच्या दिवसात सगळ्यात मोठा आनंद होता. तर आम्ही मग मॅडमनी पण मला खूप साथ दिली. मॅडम म्हणे मी आता माणसांची प्रवृत्ती अशी असते का एखाद्या मुलाने एखाद्या मुलाला फोन केला का दोन मिनिटात हजर होतात, ए माझा असा असा प्रॉब्लेम झालाय. पण आपल्या स्त्रियांची कुठं ना कुठं ती प्रवृत्ती थोडी कमी पडते का आपण काय करतो, नाही नाही ती हे करते ना, हम्म मी असंच करणार, हम्म मी तसंच करणार. तर आपल्यामध्ये ती भावना आहे, मी स्पष्टपणे बोलते, कारण की आपल्यामध्ये थोडीशी जळाऊ प्रवृत्ती ही असतेच.
तर कसं होतं, आपण जर एकमेकींना साथ दिली ना तर आज ज्या गोष्टी आपल्यासोबत घडतात ते मे बी त्या खूप कमी होतील. एकटी महिला जर कुठं प्रवास करत असली, शक्य झालं आपल्या शेजारी ती आहे, ताई तुला कुठं जायचंय, आपण तिला तिथपर्यंत जाऊ शकतो, एक पाच दहा रुपये खर्च करून सोडू शकतो. आपण एकमेकींना साथ देत चला, मला इतकंच म्हणायचंय. कारण कुठलीच महिला एकटी पडणार नाही. एकटी महिला पडली म्हणजे तिची शक्ती कुठं ना कुठं कमी झाली. मी असं म्हणत नाही का महिलांमध्ये शक्ती नाहीये, एकटी महिला ही खूप काही करू शकते. आज तुमचा जो आधारस्तंभ होता, जे कोणी तुमचे मिस्टर हजबंड, तुमच्या आयुष्यातला एखादा आधारस्तंभ असा होता जो निघून गेला, पण तुम्ही थांबल्या का? नाही. तुम्ही तुमच्या मुलांचं पालनपोषण केलं, तुम्ही त्यांना शिक्षण दिले, तुम्ही त्यांचे लग्न केले, तुम्ही तुमच्या नातवंडा परतोंडा अजूनपर्यंत बघता ते कशामुळं? तुमच्यामध्ये ती शक्ती आहे. नारी शक्ती आपण कशाला म्हणतो? आज माझ्या शेजारी माझा जर नवरा उभा आहे तर कोणतीही बाई करेलच, पण तुम्ही एकट्याने हा प्रवास इथपर्यंत आणला यासाठी तुमच्यासाठी खरंच टाळ्या. म्हणजे नारी शक्ती काय असती तर नारीला कुठल्या आधाराची गरज नाहीये. आज तुमच्या आयुष्यात एखादा आधार असू किंवा नसू, पण तुम्ही स्वतः एक खूप मोठा आधार आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन पुढे आला, तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी आज इथपर्यंत काही सगळ्या गोष्टी केल्या, तुम्ही त्यांचे स्वप्न तुमचा सो साथीदार तुमच्या सोबत नसताना देखील पूर्ण केले, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. त्याच गोष्टीला घेऊन आज तुमचा मान सन्मान करणं हे बनतंच. आज असं नाही का आपण एखाद्या सेलिब्रिटीचा मान सन्मान करू, तुम्ही एकट्याने आज इतकं काही केलं तर या मानाचे हकदार फक्त तुम्ही आहात माझ्या मते तरी. तर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. तर आहे स्वतःच्या पायावर आज उभी आहे. मला भाऊ नाही, आम्ही दोघी बहिणीच आहे. पण म्हणतो ना आपण कुठं ना कुठं एक जिद्द पाहिजे मनामध्ये. आपण मुलगी आहे किंवा आपण एक बाई आहे, ही संकुचता मनातून काढून टाकायची. आपल्याला काहीतरी करायचंय, आपल्याला काहीतरी पुढं जायचंय, भले आपल्या जवळ आधार असू किंवा नसू. ही आहे नारी, ही आहे नारीची शक्ती. भले मनात थोडा विचार आला पण घाबरायचं नाही, पुढं जात राहायचं. अनेक संकट येतात, कसे ना कसे संकट आपल्याला पुढं जाऊन फेस करावं लागतात. पण आज तुम्ही सर्वांना माहितीच असेल, तुम्ही एकट्याने तो प्रवास इथपर्यंत आणलाय. पण तो का आणला? नारी शक्तीमुळे. आपल्या आतमध्येच जगदंबा आहे, आपल्या आतमध्येच कालिका आहे. वेळ प्रसंग आला त्यांना बाहेर काढा, नक्कीच काढा. असा विचार करू नका का मी एकटी पडले, मी आता करू काय. तुमच्या आतच ते, तुम्ही एवढा मोठा प्रवास आज एकट्याने तुमचं कुटुंब इथपर्यंत आणलं, उगाच आणलं नाही, तुमच्या आत ते आहे म्हणून तुम्ही आज इथपर्यंत आला, म्हणून तुम्ही तुमचा प्रवास इथपर्यंत आणू शकले. तर तुमच्या सर्वांसाठी एक छोटीशी पोएम म्हणेल मी. इतिहास सांगतो आमच्या स्त्रीने शत्रू तुडवला, लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला, जिजाऊने राजा शिवछत्रपती घडवला, महाराणी ताराबाईने महाराष्ट्र भूमीत औरंगजेब रडवला. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वासा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या स्त्रीला, या स्त्री शक्तीला माझं कोटी कोटी नमन.
शुभेच्छा. आणि आताच नेहानी, मेन म्हणजे नेहानीच काल ही कल्पना सुचवली बरं का. त्याच्यानंतर आम्ही नेहमी कार्यक्रम घेतच असतो. त्याच्यात हा खास करून महिलांसाठी हा जो कार्यक्रम आहे की ज्या एकट्या आहेत, आता संसाराचा गाडा चालव चालवताना आपण बघतो की प्रत्येकाला संघ म्हणजे जोडीची गरज असते, नवरा आणि बायको अशी ही जोडी चाललेली असती. पण ज्या ह्या या एकट्या या संसारात एकट्या पडलेल्या असतात आणि मुलांची जबाबदारी, सगळ्या कुटुंबाची जबाबदारी हे करत असताना त्यांना खूप अडचणी येतात. पण या अडचणीतनं पण त्या उभा राहतात. त्या म्हणजे खरंच या महिलांचं खास करून आजचा हा विशेष आहे. आपण आनंद घरच्यांसंग साजरा करतो, आपल्या मिस्टरांबरोबर साजरा करतो, पण ह्या महिला आहेत ना खरंच यांचं म्हणजे किती हे मानावं तेवढं कमी आहे नाही का. कारण मी जेव्हा यांना माझ्याबरोबर सतत महिला असतात, सगळ्या क्षेत्रातल्या महिला माझ्याबरोबर असतात, त्यावेळेस ह्या महिलांच्या म्हणजे चेहऱ्यावर मी जेव्हा आनंद बघते ना, ते एक समाधान वाटतं मनाला. तर हा हा जो आनंद आहे ना, हा मी म्हणते दिन आहेत, खूप दिन आहेत वेगळे वेगळे असे, पण खास करून अशा लोकांसाठी जर दिन आपण साजरा केला ना, त्यातला आनंद आपल्याला मिळतो आणि इतरांना पण आपण तो आनंद देऊ शकतो.
समाधान वाटतं, बरोबर आहे.
आणि खरंच असा जो आहे असा महिला दिन अशा पद्धतीने साजरा, कारण आपण म्हणतो देवीकडे जर समजा आपण हे केलं तर देवी सरस्वती आहे, तर सरस्वती याच्यात काही सरस्वती देवी पण आहे, काही क्लास घेणारे आहे की जेणेकरून त्या मुलांचे क्लासेस घेतात आणि त्याच्यावर त्यांचं घर चालतं. आपण सरस्वती देवीला उपमा देतो की ती किती ज्ञान देते नाही का. तर अक्षरशः ह्या ह्याच सरस्वती म्हणजे यांच्यातच कुठंतरी सरस्वती पाहण्यासारखी आहे, कारण त्या क्लासेस घेतात, त्याच्यावर त्यांचं कुटुंब चालतात. त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेकडं धनधान्य म्हणजे आपण जेव्हा अन्नपूर्णा मातेची पूजा करतो तर तिच्याकडे आपण काय म्हणतो की आपल्या घरात सुख समृद्धी धान्य नांदोते हे ते, पण ह्या महिला स्वतः कष्ट करतात, यांची तयारी असती काही पण. आता ह्या जरी आहेत तरी मी म्हणते काही काही महिला ज्या आहेत त्या धुणं भांड्याचे कामं करतात नाही का, आणि त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. तर अशा पण महिला तर त्यांच्याकडेच ती पण लक्ष्मी रूपाने तुम्ही त्यांच्याकडे पहा नाही का, की अक्षरशः त्या कष्टावर त्या पैशावर त्यांचं घर त्या एक महिन्याच्या तेवढ्या पगारामध्ये कसं कसं चालवतात. तर खरंच अशा महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण जे म्हणतो माता लक्ष्मी, तर ती लक्ष्मी माता पण आपल्याला भरपूर म्हणजे आपण म्हणतो की आपल्या घरात कशाला कमी असली तर ते हे करतं, पण ह्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस स्वामींचे हे घेतो, सेवा घेतो, त्यावेळेस ह्या महिलांना शक्यतो प्राधान्य देतो. कारण आज आपण म्हणतो मंदिरात असं नको तसं नको, पण ह्या महिलांना आम्ही सगळं प्राधान्य देतो की तुम्ही सगळं करा, इथं कोणत्याच गोष्टीला म्हणजे हे नाहीये, नकार नाहीये, तुम्ही या, तुमचा आनंद इथं व्यक्त करा. आणि याच्यापेक्षा मला नाही वाटत की कोणतं खूप मोठं काहीतरी असं वेगळं आहे किंवा काय आहे.
कारण ह्याच्याबरोबरच पुढच्या वेळेस ज्या वेळेस आम्ही कार्यक्रम करू यांच्यासोबतच आणखी महिला आणि मेन म्हणजे यांनी सुद्धा शब्दाला आज त्या म्हणत होत्या की ताई मी फोन केला तर कसं काय येऊ बाबा, नाही का? कारण आम्ही कधी असं गेलेलो नाहीये. आत्ताच खूप अशा अडचणीतून त्या हे करतात, त्या घराबाहेर सुद्धा पडत नाही. पण अक्षरशः त्यांच्याबरोबर अशा जर महिला असेल होत करू तर त्यांना सुद्धा धैर्य येतं, एक असं हे येतं आणि त्यांना सुद्धा समजतं की काय.
धैर्य येईल. आपण इथून पुढे खूप मोठे कार्यक्रम करू आणखीन.
तर.
त्यावेळेस असं होतं का आपल्याला बस इच्छा होती का कुठेतरी जावं, काहीतरी करावं, पण आपल्याला आधार नसतो. आपण घाबरतो समाजाला, शेजारी पाजारी कोण काय बोलन, कोण काय म्हणन, आपल्याला नावं ठेवतील. आपण आपला विचार कधीच करत नाही, आपण नेहमी दुसऱ्याचा विचार करतो. पण नारी शक्ती कशाला म्हणतात? आपण सर्व जर एक झाल्याशिवाय तर पुढे जाऊ शकत नाही, बरोबर आहे का नाही? आईच्या धाक, बापाचा धाक, नवऱ्याचा धाक, शेजारी पाजाराचा धाक, हे किती दिवस धरणार? आपले स्वतःचे पण जीवन आहे ना. तुमच्या प्रत्येकीमध्ये काही ना काही हुन्नर आहे, ते आपण दाबून धरतोय. कारण आपल्याला लाज वाटते, समाज काही बोलेल का, आपल्याला मिस्टरचा आधार नाही, पोरं काही बोलतील का, असा आधार नसल्यामुळे आपण घाबरून जात नाही कुठे. पण आज तुम्ही सर्व मान देऊन इथं आल्या जागतिक महिला दिनानिमित्ताने व नेहा मॅडमच्या आणि अश्विनी मॅडमच्या सांगण्यावरून आम्ही जो छोटासा कार्यक्रम ठेवला त्यामुळे तुम्ही सगळे आले, त्याबद्दल तुमचे आभार मानते. आणि रेणुकता मॅडम आणि संध्या मॅडम आज आपल्या प्रमुख पाहुणे आहेत आणि त्या मॅडम तुम्ही कधीही फोन करा, दोघी पण तुमचा फोन लगेच उचलणार, कधी नाही म्हणणार. कधी रात्री करा, दिवसा करा, कधी ते एनी टाईम त्या सेवा करायला तयार आहे. तर काही प्रॉब्लेम असले, काही जरी असले तर मॅडमला भेटणे, ते सर्वांना सहकार्य करतील. असं समजू नका की तुम्ही एकट्या आहात, आपण सगळं एक कुटुंब आहोत.
ना खरंच खूप काहीतरी केलं असेल तिने चांगल्या गोष्टी, म्हणून तिला ह्या गोष्टी आत्ता मिळाल्या. तर तिने हा जो प्रोग्राम ठेवला, मी बघते की ती बोलली की का विधवा महिलांसाठी. मला हेच कळत नाही का महिलांना हा विधवा हा म्हणजे हा शब्द का दिला जातो. कारण मी बघते की तुम्हाला आई आणि बाप दोन्ही व्हावं लागतं मुलांसाठी. ही काही साधी गोष्ट नाही आहे. आज मला मी माझा मुलगा त्याला काही थोडा जरी प्रॉब्लेम आला तर मी म्हणते जा तुझ्या बापाकडे, किंवा काही चूक झालं बरोबर झालं तर मी म्हणते बापावर गेला म्हणून मी बिंदासपणे ढकलून देते. पण तुम्हाला समाजामध्ये त्या मुलांना मुलांचं आई आणि बाप होऊन पुढे जावं लागतं. मुलांचे प्रश्न खूप असतात, इतके भयानक प्रश्न असतात का ते विचारू नका. आणि त्या प्रश्नांना उत्तर तुम्हाला द्यावं लागतं. आणि ते का गेलेपासनं कशामुळे गेले, ह्या समाजव्यवस्थेमध्ये राहण्याच्या वेळेस तुमचे तर प्रश्न तर खूप आहेत. कारण मला माहिती आहे, साधं तुम्ही बँकेत जरी गेलात आणि तिथं श्रीमती लिहिलं आणि एखाद्या पुरुषाने ते बघितलं, बास तो पुरुष लगे पेन सो पुढे करतो, हां घ्या ना मॅडम माझा पेन घ्या. म्हणजे इतकी घाणेरडी प्रवृत्ती आहे ना, आता तर दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. टिकली नसली, अमकं नसलं, ढमकं नसलं किंवा काय थोडं पायामध्ये नसलं, आणि खूप लक्ष असतं यांचं. जे विकृत पुरुष आहेत ना त्यांचं खूप लक्ष असतं आणि त्यांना काय वाटतं का बाई आहे ना तर विधवा झाली आहे ना, ती काही सहजपणे आपल्याला उपलब्ध होईल, म्हणून त्यांच्या नजरा नुसत्या असं वेड्यासारख्या बघत असतात. मी ह्या रोजच्या केसेसमध्ये आहे, त्याच्यानंतर सून आली. सून आली तिथं काय, तिथं सोडूनच द्या. तिथं काय, तुमचा जीव असतो पोरांमध्ये आणि तिचा जीव असतो नवऱ्यामध्ये. ती नवऱ्याला एका मिनिटात सगळं स्वतःचं करून घेते. परत त्या विधवा महिलेचे किंवा त्या ताईंचे कायम हाल असतात. पण इथून पुढे तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम येऊ, कसलाही, तुम्ही मला फोन करा. मी तुम्ही जिथे मला हाका मारताना तेवढ्या वेळामध्ये मी तुम्ही असताल तिथे मी येणार, याची मी हे करते. मला तर खरं कमाल वाटली, हिला हा प्रोग्राम हिला ह्या वयात सुचतोय. या
अ, शुभम,
मला खूप प्राऊड वाटलं हिला. आणि सगळ्याजणी खूप छान आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावर. आणि कुठं लिहिलेलं असतो नवरा आहे नाही, आपण हा हा कुठं लिहिलेलं आहे?
मग तिला मी तेच सांगते, तिला म्हणते असं असं काय असतं, आपल्याला पण जगण्याचा हक्क आहे.
आता मी टिकली नाही लावत, मी मंगळसूत्र नाही घालत म्हणून काय? आता मी बाकीचंही काहीच करत नाही, मला आताच नाही करत, काही वर्षापासून नाही करत, याचा अर्थ काय? असं काय नसतं.
ते म्हणतात का आम्हाला असं एक जोडीदार नसल्यामुळं धाडसच होत नाही.
कोण म्हणलं? अहो तुम्ही जे करता ते मी नाही करू
तुम्हालाच तुमची ढाल व्हायचे, आम्ही
ती
शकत.
फक्त आधार देऊ शकतो,
काय म्हणते, जग काय म्हणेल आपण असं
तुम्ही तुम्ही जे
स्वतःला तुम्हाला मोठं व्हायचं.
केलं, मग त्या जगाचा विचार करायचा नाही.
करता आम्ही करू शकतो का? नाही करू शकत.
आपल्याला कोणी खायला देते का?
कोण नाही देत, आपण आपले कष्ट करता.
आपल्याला राहायला देते का?
आणि आम्ही आहोत तुमच्या सोबत.
स्वतःची ढाल तुम्हाला स्वतःलाच व्हावं लागेल, आम्ही फक्त तुम्हाला काय करू, आधार देऊ.
हो. या कार्यक्रमामुळे म्हणजे त्यांच्या मनातली भीतीच काढायची होती, म्हणून
हा,
काय अहो मस्तपैकी सगळ्यांनी फेटा घातलेला
त्यांना खास मी म्हणलं चला महिला संघ.
मग छान, आपण आपण आहे, विषय नाही.
टिकलीवर ठेवायचा. कोण काय म्हणाल ना, म्हणा मी ठेवलाय, माझं नाव सांगा संध्या मेढे. कोणी काही म्हणो, काही फरक पडत नाही. आणि कुणाला माझा नंबर पाहिजे असेल तर देऊन टाका, मी बोलेल काय करायचं त्याच्याबरोबर.
आम्ही भांडायला तयार आहे.
तयार आहेत आता आमचं तर. बरं मी आधी एकटी होते, आता ह्या पण आल्यात माझ्यासोबत, त्याच्यामुळे काहीच काळजी करायची नाही.
हा,
त्याच्यामुळे सगळ्यांनी एकदम छान राहा, असंच हसत खेळत राहा. मला हा कशाला, अरे तुम्हीच जास्त आहे आणि त्यापेक्षा कमी आम्ही आहे.
स्वतःला कमी नाही समजायचं. तुम्ही जोपर्यंत कमी समजताल तोपर्यंत तुम्ही खचून जा.
आम्हाला नवरा आहे म्हणून आम्ही त्याच्यावर ढकलतो, आणि तुम्हाला दोन्ही करावं लागतं, जोक नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्यांचे आभार खूप ताईंचे.
पासष्ट दिवस हा महिला दिन म्हणून साजरा व्हावा, म्हणजे माझ्या महिलांना मान सन्मान भेटावा. आणि आत्ताच संध्याताईंनी सांगितलं की तुम्ही जे हा मान एकल महिला म्हणून जो उल्लेख करताय किंवा विधवा महिलांचा हा मान सन्मान हळदी कुंकू हा उल्लेख करताय, तर मा माझी अशी इच्छा आहे की हा जो एक एकल महिला आणि विधवा महिला आहे हा शब्द तुम्ही मोडीत काढा आणि याची सुरुवात तुम्ही प्रत्येक जणी स्वतःपासून करा.
तुम्हालाच करावं लागेल, बरोबर.
आणि ज्या मी केलं ना या वर्षीचं जे माझं हळदी कुंकू झालं त्यामध्ये मी सरसकट महिलांना, मग आपल्याकडे जयाताई पालवे आहेत, त्या एकल महिलांच्या अध्यक्ष आहेत, त्यांच्या जवळजवळ सहाशे साडेसहाशे महिला एकल महिलांची ती संस्था चालवतात.
हो, तेच ना.
तर त्यांच्या म्हणजे संस्थेमधल्या भरपूर अशा महिलांचा आपण हळदी कुंकू केलं, पण आपण असा उल्लेख नाही केला की फक्त हळदी कुंकू समारंभ आणि त्यामध्ये आपण सगळ्या महिलांना सरसकट एकसारखा सन्मान दिला. म्हणजे ही सुरुवात. आणि माझी आणि स्नेहाताईची त्या दिवशी एका कार्यक्रमामध्ये पहिलीच भेट होती, पण त्या मला असं वाटलं की नाही ह्या माझ्या बरोबरीच्या आहेत, म्हणजे मी जसं पाऊल टाकते तशा त्या मला माझ्या पा म्हणजे एक पाऊल पुढे येऊन त्या मला सपोर्ट करतील.
नक्की नक्की, कधीही सांगा ताई.
त्यामुळे त्या ताईची माझी खूप म्हणजे लगेच मैत्री झाली. आणि ताईंनी सांगितलं की ताई मी एकल महिलांसाठी असं कार्यक्रम करते. म्हटली खूप चांगली गोष्ट आहे, कारण आमच्यासारख्या महिलांना कोणी पण मान सन्मान देतं, पण तुमच्यासारख्या महिलांना जेव्हा मान सन्मान भेटतो, आत्ताच ताईच्या डोळ्यात आनंद अश्रू आले आणि त्या आनंद अश्रूपेक्षा आनंद कुठलाच आम्हाला होत नाही. आणि
करू
नारी शक्ती असं.
काय करायचं?
नारी शक्ती नारी शक्ती जिंदाबाद.
जिंदाबाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.